नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आज आपण पाहणार आहोत भागाकार कसा करायचा किंवा भागाकार करण्याच्या काही सोप्या पद्धती आहेत. म्हणजे आपण उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने भागाकार करतो, आणखी त्यात आपल्याला काय करता येतं या पद्धतीचा भागाकार आज आपण शिकणार आहोत. यापूर्वी मी तीन व्हिडिओ टाकलेत, त्यामध्ये बेरीज कशी करायची म्हणजेच हातचा न घेता बेरीज कशी करायची, त्याच्या अगोदर गुणाकाराच्या काही ट्रिक्स टाकल्यात आणि त्याच्या पहिल्यांदा पाढा कसा तयार करायचा म्हणजे पाढा पाठ करायची काहीच गरज नाही याच्यावर एक मी व्हिडिओ टाकला होता. पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या, व्हिडिओची लिंक मी खाली कमेंटमध्ये पिन करतो. ओके, तर आज आपण पाहणार आहोत भागाकार कसा करायचा. पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की भागाकार म्हणजे नेमकं काय आणि भागाकार आपण कुठल्या पद्धतीने करत होतो आणि मी तुम्हाला कुठल्या पद्धतीने शिकवणार आहे. ओके, बघा लक्ष द्या, आपण भागाकारामध्ये लिहितो. ओके, आपण एक सपोज एक भागाकार घेऊयात, बहात्तर भागिले आठ. ओके, ज्याला भागायचंय ती संख्या आपण इथं लिहितो आणि जे संख्या त्याला भागणार आहे ती संख्या इथं लिहितो. म्हणजेच बघा, आता या संख्येला आपण काय म्हणतो, ज्या संख्येला भागायचं आहे त्या संख्येला आपण भाज्य असं म्हणतो, हे लक्षात राहू द्या. ओके, आणि ज्या संख्येनं भागायचं आहे त्या संख्येला आपण भाजक असे म्हणतो. ओके ओके या दोन मेथड अगोदर, आणि हा आपण पद्धतीने भागाकार सोडवल्यानंतर वर जो भागाकार येतो त्याला भागाकार म्हणायचं आणि जे खाली बाकी उरते त्याला बाकी म्हणायचं. त्याला इंग्लिशमध्ये पण काय म्हणायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. ओके, बघा आपण आपल्या पद्धतीनं जो भागाकार करतो तो सांगू. आपण आपला आठचा पाढा पाठ असतो, मग आपण काय करतो, आठ एक आठ, आठ दोन सोळा असं करत आठ नवे बहात्तर आणि नऊ आपण वर डोक्यावर लिहितो आणि इथं लिहितो बहात्तर. ओके, इथं देतो मायनस म्हणजेच वजा. आणि आता विचार करा, आपण याच्यातून काय करतो की दोन मधून दोन गेले शून्य आणि सात मधनं सात गेले शून्य, म्हणजे बाकी किती उरली? ओके, याला म्हणायचं बाकी. ओके, मग इथं काही बाकी उरेल. ओके, पण या भागाकारामध्ये काहीच बाकी उरली नाही आणि याला आपण म्हणतो भागाकार. जे उत्तर आलं त्याला म्हणायचं भागाकार. ओके, या पद्धतीने आपण आजपर्यंत सोडवत आलो. आता बघा, यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात बघा, या भाजकला डिवायझर असं म्हणतात. ओके, त्याच्यानंतर हे भाज्य आहे, या भाज्यला डिव्हिडंड असं म्हणतात. ओके, त्याच्यानंतर हा भागाकार आहे, याला कोशंट असं म्हणतात आणि जी बाकी उरते त्याला आपण रिमाइंडर असं म्हणतो. ओके, या सर्व पद्धती तुम्हाला माहिती असू द्या. ओके, बघा, ज्या संख्येनं भागायचं आहे म्हणजे आठ, याला आपण भाजक म्हणजेच डिवायझर असं म्हणतो. ज्या संख्येला भागायचं आहे त्याला भाज्य म्हणजेच डिव्हिडंड असं म्हणतात. आणि आपण ज्या आठने बहात्तरला भागून जो भागाकार आला त्यालाच आपण कोशंट असं म्हणतो आणि जी बाकी उरली त्यालाच आपण रिमाइंडर म्हणतो. ही पद्धत आपण शिकलो. त्याच्यानंतर हीच पद्धत आपण पुन्हा कसं शिकलो? ओके, बहात्तर वरील लिहायचा, बहात्तर भागिले आठ. ओके, आणि मग आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर आणि हे नऊ आपण पुढे लिहितो म्हणजे जे की आपलं उत्तर. ओके, अशा प्रकारे आपण भागाकार पाहिलाय. आता भागाकारात मी काही ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर भागाकार आणखी सोप्या पद्धतीने कसं आहे करता येईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, ते पण आपण बघूयात. हा बघा, जेव्हा एखाद्या संख्येला आपल्याला पाचने भागायचं असतं त्यावेळेस आपल्याला तो भागाकार सोप्या पद्धतीत कसं करता येईल ते मी तुम्हाला सांगतो. सपोज that आपण एक संख्या घेऊयात एकशे पस्तीस भागिले पाच, बरोबर आहे. ओके, मग आपण काय करतो, याला आपल्या पद्धतीने उभ्या किंवा आडव्या पद्धतीने मांडतो. त्यापेक्षा एक सोपी पद्धत आहे बघा. सरळ सरळ तुम्हाला काय करायचंय, एकशे पस्तीस गुणुले दोन करा. ओके, काय आन्सर येतं बघा, पाच दोन्ही दहा, हाताला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि बे एक बे, म्हणजे आन्सर काय आलं तुमचं दोनशे सत्तर आल्यानंतर सरळ सरळ तुम्हाला काय करायचं, हा शून्य काढून टाकायचा आणि हे जे आन्सर आलं का तुमचं, हे झालं याचं फायनल आन्सर, म्हणजे एकशे पस्तीस भागिले पाच बरोबर उत्तर आहे सत्तावीस. याच पद्धतीने करायचं. आणखी एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो बघा, आपण घेऊया दोनशे दहा भागिले पाच. ओके, आता याला काय करायचं बघा, त्याच पद्धतीने करायचं. दोनशे दहा गुणुले दोन काय होतात चारशे वीस. ओके, आणि चारशे वीस उत्तर आल्यानंतर फक्त आपल्याला काय करायचं, बेचाळीस शून्य काढून टाकायचं आहे. म्हणजे तुमचा आन्सर काय आलं, दोनशे दहा भागिले पाच बरोबर उत्तर येतं बेचाळीस. आणखी एक गणित असंच घेऊयात. ओके, दोनशे पंचवीस भागिले पाच. ओके, सेम सोडवा, दोनशे पंचवीस गुणुले दोन जर आपण केलं तर ते होतं चारशे पन्नास. ओके, त्याला शून्य काढून टाका, म्हणजे तुमचा आन्सर काय आलं फक्त पंचेचाळीस. आलं लक्षात? पाचने ज्यावेळेस तुम्हाला भागायचं असतं त्यावेळेस ही ट्रॅक या ट्रिकचा वापर करा, म्हणजे जेणेकरून उत्तर तुम्हाला लवकर सुटेल. आता हा आता याच्यानंतर आपण पाहू की दहाने, शंभरने आणि हजारने जर आपल्याला एखाद्या संख्येला भागायचं असेल आणि त्या संख्येच्या शेवटी जर शून्य असेल किंवा नसेल जरीही तरी आपण त्याचा भागाकार कसा करायचा ते पण एकदम फास्टमध्ये ते पण आपण बघूयात. हा बघा, आपण एखादी संख्या घेऊ. आपण पहिल्यांदा संख्या घेऊयात नऊशे पन्नास भागिले दहा. ओके, आता बघा या संख्येच्या शेवटी शेवटी शून्य आलाय आणि या संख्येच्या शेवटी शून्य नाही आला तरी आपण मी तुम्हाला सोप्या पद्धतीत सांगणार आहे. पण भागणाऱ्या म्हणजे जी तुम्हाला मी सांगितलं ज्या संख्येने भागायचंय त्या संख्येच्या शेवटी शून्य आल्यानंतर तुम्हाला काय करायचंय बघा, लक्ष द्या. या दहा मध्ये एक शून्य आहे आणि या नऊशे पन्नास मध्ये एक शून्य आहे आणि याचा तुम्हाला जर भागाकार करायचा असेल तर हा एक शून्य कट करायचा आणि हा एक शून्य कट करायचा, म्हणजे काय राहतं बघा फक्त पंच्याण्णव आणि हे तुमचं उत्तर असेल. ओके, या संख्येतनं एक शून्य कट केला आणि या संख्येतनं एक शून्य कट केला, कारण इथं एकच कट करायला आहे म्हणून इथला पण एकच कट केला. ओके, त्याच्यामुळं नऊशे पन्नास भागिले दहा बरोबर हे नऊशे पन्नास येतं. आणखी असंच एक उदाहरण घेऊयात, थोडंसं मोठं करून घेऊयात. चार हजार पाचशे भागिले शंभर. बघा आता एक लक्षात घ्या, या शंभर वर दोन शून्य आहेत आणि इकडे पण चार हजार पाचशे वरती दोन शून्य. मग आता काय करायचं, हा एक शून्य कट करा, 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 काय उरलं फक्त पंचेचाळीस. म्हणजेच चार हजार पाचशे भागिले शंभरचं उत्तर येतं फक्त पंचेचाळीस. ओके, याच्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊयात, थोडंसं मोठं करूयात आणखी. ओके, नऊ हजार पाचशे भागिले शंभर घेऊयात. सेम असंच उदाहरण आहे, हा शून्य कट करा, हा शून्य कट करा, हा शून्य कट केला, हा शून्य कट केला. ओके, दोन्हीकडले दोन शून्य कट झाल्यानंतर जे राहतं ना ते तुमचं उत्तर, म्हणजे काय राहिलं फक्त पंच्याण्णव. ओके, आता यापेक्षा थोडंसं आणखी अवघड करून बघूयात. ओके, सहा हजार तीनशे घेऊयात किंवा मग त्रेसष्ट हजार घेऊयात आणि भागिले काय करूयात आपण एक हजार करूयात, चालेल. ठीक, आता याला सोडवायचं कसं बघा, हा शून्य कट केला, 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 म्हणजे इथं तीन शून्य होते, इथं तीन शून्य होते. ओके, म्हणून हे तीन शून्य कट झाले, हे तीन शून्य कट झाले, मग आन्सर काय राहिलं तुमचं फक्त त्रेसष्ट. ओके, पण आता तुम्ही म्हणत असाल सर इथं तुम्ही शून्य घेताय प्रत्येक वेळेस आणि आता शून्य नाही आला तर तुम्ही काय करायचं. ओके, तसं एक उदाहरण घेऊयात. बघा आपण घेऊयात पाचशे पस्तीस, याच्यामध्ये शून्याचा वापर नाही झाला. ओके, पण मी तुम्हाला सांगितलं की भागाकारामध्ये जर शून्य आला तर काय करायचं, इथं शून्य आहे. ओके, काय करायचं, असं क्वेश्चन आल्यानंतर हा शून्य कट करायचा, पण आता इथं कट करायला शून्य आहे का नाही, तर बिलकुल इथं शून्य नाही कट करायला म्हणून शून्य कट करायचं नाही. हा शून्य कट केल्यानंतर या शून्याच्या जागी एक सोडून ओके पॉईंट द्यायचा, म्हणजे तुमचा आन्सर काय राहतं त्रेपन्न पॉईंट पाच हे तुमचं आन्सर आलं. आलं लक्षात तुमच्या. आणखी एक दुसरं गणित घेऊयात अशाच प्रकारचं, आपण घेऊयात एकशे शहाऐंशी भागिले दहा. ओके, मी तुम्हाला सांगितलं हा शून्य कट करा आणि एक पॉईंट द्या, म्हणजे तुमचा आन्सर काय आलं अठरा पॉईंट सहा. आलं लक्षात तुमच्या. आता याच्या पुढं सर तुम्ही म्हणाल आपण एक घेऊयात एकशे सत्त्याण्णव भागिले शंभर आल्यानंतर काय करायचं, इथं तर दोन शून्य आलेत. ओके, मग एक गोष्ट करा, हे दोन शून्य सोडा, एक दोन, एक दोन अंक सोडा आणि इथं पॉईंट द्या, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं एक पॉईंट नऊ सात. आलं लक्षात तुमच्या. आणखी एक उदाहरण घेऊयात, याच्यात बघा चारशे चौऱ्याऐंशी भागिले शंभर करूयात. ओके, इथं किती शून्य आले दोन, याच्यावर एक पण शून्य नाहीये, म्हणजे दोन शून्य सोडून एक आणि दोन, एक आणि दोन सोडून तुम्हाला काय द्यायचंय दशांश द्यायचा, पॉईंट द्यायचा, म्हणजे तुमचं आन्सर काय आलं चार पॉईंट आठ चार हे तुमचं उत्तर आलं. आता याच्या पुढे बरं आणखी एक बघूयात. ओके, आपण आणखी एक घेऊयात ओके, भागिले शंभर. ओके, आता याच्यामध्ये बघा इथं दोन शून्य आहेत, इकडं शून्य नाही आहेत, हा एक हा दोन, एक आणि दोन सोडून पॉईंट द्या, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं बावीस पॉईंट सात आठ. आलं लक्षात तुमच्या? ज्या ज्या वेळेस तुम्हाला दहा, शंभर, हजारने भागायचं असेल एखाद्या संख्येला त्यावेळेस या ट्रिकचा वापर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत उत्तर काढता येईल. ओके मित्रांनो, आता आपल्याला पाहायचंय समजा एखादी संख्या आहे आणि त्या संख्येला एखाद्या संख्येनं पूर्ण भाग जातोय हे आपल्याला माहिती आहे किंवा माहित नसेल तरीही तो पूर्ण भाग जाणारी संख्या आपल्याला लवकर भागाकारामध्ये म्हणजे उत्तर कसं काढता येईल ते मी तुम्हाला सांगतो. सपोज that आपण एखादा अंक घेऊयात. ओके, आपण घेऊयात दोनशे सात. ओके, आपण घेऊ भागिले तेवीस. ओके चालेल. बघा आता दोनशे तेवीसच्या पाड्यामध्ये सात येतं, शुअर आहे. मग आपल्याला याचा भागाकार कसा काढायचा आहे, म्हणजेच बघा आता मी काय सांगतोय बघा, या संख्येचा म्हणजेच मी सपोज याला असं म्हणतो दोनशे सात भागिले तेवीस. ओके, आता लक्षात घेऊया, ज्या संख्येनं भागायचं त्याच्या खालचा एकक स्थानचा अंक काय आहे तीन. आता तीनचा पाडा तुम्हाला असा म्हणायचा आहे की तो पाडा म्हणत असताना असा अंक यावा त्या अंकाच्या एकक स्थानी सात यायला हवं. बघा मी परत सांगतो काय म्हणतोय, तीनचा पाडा तुम्हाला असा म्हणायचा आहे, तो पाडा म्हणत असताना असा अंक येईल त्या अंकाच्या एकक स्थानी सात यायला हवं. ओके, तर आपण पाडा म्हणून बघूयात. बघा म्हणजे त्याचा अर्थ होतो तेवीस गुणुले किती बरोबर दोनशे सात हे तुम्हाला काढायचं आहे. आता आपल्याला तीनचा टेबल असा म्हणायचा आहे की त्याच्या येणाऱ्या अंकाच्या एकक स्थानी सात असायला हवं. बघा तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन वाजे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस. बघा तीन नव्वे सत्तावीस म्हणजे सत्तावीस एकक स्थानी काय आलं सात, आणि हे सात आपल्याला मिळवायचं होतं. म्हणजे तुमचं शुअर आन्सर झालं की हे नऊ हे तुमचं शुअर आन्सर आहे. बघा मी काय सांगतो आता करून बघूयात. नऊ नऊ त्रिक सत्तावीस, हातशाले दोन, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन वीस, आलं का आन्सर? बघा दोनशे सात. ओके, पण आता एक प्रॉब्लेम आहे सर, तुम्ही म्हणाल याच्यामध्ये नऊ ने तीन ने नऊला भाग घेतल्यानंतर सात आला आपल्या एकक स्थानी, पण एकक स्थानचे अंक बराच वेळा त्या पाड्यामध्ये येतात, तर मग त्या ठिकाणी काय करायचं, तसं एक गणित घेऊन बघूयात. बघा एक गणित घेऊयात, सातशे दोन भागिले अठ्याहत्तर. मी जे तुम्हाला आता प्रॉब्लेम सांगितला का त्याचं सोल्युशन या गणितात आहे. बघा तुम्हाला काय करायचंय, आता मी काय सांगितलं एकक स्थानला काय आहे आठ आहे, म्हणजेच अठ्याहत्तर गुणुले किती बरोबर सातशे दोन उत्तर यायला हवं. ओके, आता आठचा टेबल म्हणायचा एकक स्थानी दोन येईपर्यंत. आता म्हणूयात आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस. लक्षात आलं, आठ चोक बत्तीस, हे दोन इथं आलं, आलं लक्षात तुमच्या एकक स्थानी आपल्याला दोन आणायचा होता, एकक स्थानी आलाय. मग आता आठ चोक बत्तीस म्हणल्यानंतर हे उत्तर बरोबर येतं का बघा, आपण हे करून बघूयात. ओके, चार आठ बत्तीस, हातचे तीन, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, तीनशे बारा. आपलं उत्तर तीनशे बारा आहे का? नाही, आपलं उत्तर आहे सातशे दोन. म्हणजे हा चार इथं चुकलाय, कारण आणखी आठच्या पाड्यात असा एखादा अंक येतो की त्याच्या एकक स्थानी दोन येतं. तर आपण आता ते पुढं म्हणून बघूयात. म्हणजे बघा, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर. बघा मी सांगितलं तुम्हाला बहात्तर म्हणजेच हे दोन आले एकक स्थानच्या दोन सोबत हे एकक स्थानचे दोन मॅच झाले. ओके, म्हणजे हे तुमचं फायनल आन्सर असणार नऊ. म्हणजे आपण करून बघूयात. बघा नऊ आठ बहात्तर, आठ चाले सात, नऊ सत्तर त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि सात सत्तर. आलं लक्षात तुमच्या? सातशे दोन, सातशे दोन हे आलं आन्सर शुअर. ओके, याच्यानंतर एक गणित घेऊयात आपण. ओके, थोडंसं अवघड करून बघूयात. हा बघा, तीनशे तेहतीस भागिले आपण काय करूयात, सदोतीस करूयात, चालेल का? ठीक, बघा मी काय सांगितलंय, सदोतीस गुणुले किती बरोबर तीनशे तेहतीस हे आपल्याला काढायचंय आणि हे येणार आपला भागाकार असेल. ओके, म्हणजे आता बघा एकक स्थानाला काय इथं सात, इथं एकक स्थानाला काय आहे तीन. आता सातचा पाडा असा म्हणायचा की जो अंक येईल त्याच्या एकक स्थानी तीन असायला हवं. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळ, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नवे त्रेसष्ट. बरोबर आहे. हे तीन, हे तीन आलं, मग सात नवे त्रेसष्ट एकच आलं इथं तीन, म्हणजे शंभर टक्के आन्सर हेच असणार आहे. कम-, आपण कन्फर्म करून बघूयात. नऊ सात त्रेसष्ट, हातचाले सहा, नऊ त्रिक सत्तावीस आणि सहा तेहतीस. झालं मॅच आन्सर. Okay sure. आता याच्यानंतर आणखी एक थोडंसं पुढे जाऊयात. आपण घेऊयात नऊ ती-, तीनशे ब्याण्णव एक घेऊयात आणि भागिले घेऊयात आपण छप्पन्न. ओके, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की छप्पन्न गुणवले किती बरोबर तुम्हाला उत्तर आणायचंय तीनशे ब्याण्णव. म्हणजे याच्या एकक स्थानी दोन आहे, याच्या एकक स्थानी सहा आहे. आता सहाचा टेबल तुम्हाला दोन येईपर्यंत मोजायचा आहे, म्हणजे सहा दोन्ही बारा होतं. लक्षात येतं, इथंच होतं सहा दोन्ही बारा. पण एक लक्षात घ्या, आता आपण सहा दोन्ही बारा केलं इथं, म्हणजे इथं दोन आलाय, पण दोन पाच दोन्ही दहा, याच्यावर आपला अंदाज काढता येतो की दहा नियर बाय आन्सर आहे का नाही. म्हणजे सहा दोन्ही बारा घ्यायची गरज नाही, त्याच्या पुढे जा. सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचवीस, सहा सहा छत्तीस, सहा चौकोन बे, हा बघा सहा सत्त बेचाळ, आणि हे तुमचं फायनल आन्सर असू शकतं. बघा आपण करून बघा, सात सकन बेचाळ, आठशे आले चार, साता पाचा पस्तीस, पस्तीस चार एकोणचाळीस, आलं का तीनशे ब्याण्णव, आणि हे तीनशे ब्याण्णव आन्सर सेम. मग याच पद्धतीनं तुम्ही आजपासून ज्या संख्येला निशेष भाग जातो किंवा एखाद्या पाड्यामध्ये ती तो नंबर दिसतोय तुम्हाला किंवा लक्षात आहे की हा या पाड्यामध्ये हा अंक आहे, तर शुअर त्या ठिकाणी काय करायचं, खाली जो ज्या संख्येने भागायचे त्या संख्येचा एकक स्थानचा टेबल तुम्हाला वरील संख्येच्या एकक स्थानचा अंक मिळेपर्यंत तुम्हाला तो करायचा आहे. आलं लक्षात? तर मित्रांनो काही ट्रिक्स तुम्हाला माहित होती कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.